हा नीचपणा अन निर्घृणतेचा कळस, वैष्णवी हगवणे प्रकरणावरून उदय सामंतांचा संताप. पुण्यातील वैष्णवी हगवणे हिने सोळा मे रोजी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. वैष्णवीचा संशयास्पद मृत्यू झाल्यानं पुण्यात एकच खळबळ उडाली. त्यानंतर बावधन पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी राजेंद्र हगवणे यांच्यासह मुलगा शशांक हगवणे आणि इतर तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशातच मंत्री उदय सामंत यांनी वैष्णवीच्या कुटुंबियांची आज भेट घेतली. यानंतर उदय सामंत यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. हा नीचपणाचा तसेच क्रूरतेचा कळस आहे. या प्रकरणात ज्यांचा हात आहे त्यांना कठोर शिक्षा करण्यात येईल असं आश्वासन उदय सामंत यांनी कसपटे कुटुंबाला दिले. पुढे ते असेही म्हणाले की हा निर्घृणतेचा कळस आहे, हा अमानुषपणा आहे. मी राजकीय पुढारी आहे, मी नेता आहे, मी कुठल्या तरी पक्षात काम करतोय म्हणून मला अशी दुष्कृत्ये करण्याची मुभा आहे असं चित्र भविष्यात निर्माण होऊ नये यासाठी वैष्णवी हगवणेच्या आत्महत्या प्रकरणात पोलिसांकडून कठोर कारवाई करण्यात आली पाहिजे.
आपल्या सगळ्यांच्या समक्षच नातेवाईकांची भेट घेतलेली आहे, त्यांच्या घरच्यांशी मी चर्चा केली. मला तर असं वाटतं की हा नीचपणाचा कहर आहे. पोलीस अधिकाऱ्यांशी देखील मी चर्चा केलेली आहे. तीन जणांना अटक केलेली आहे, दोन लोक जी फरार आहेत त्या दोन लोकांसाठी सहा पथकं तयार केलेली आहे. आणि मला आणि सगळ्यांनाच अशी अपेक्षा आहे की पुढच्या चोवीस तासामध्ये त्यांना देखील जेलमध्ये टाकण्यामध्ये आमचे पोलीस यशस्वी होतील. परंतु हे जरी असलं तरी जो निगृणपणा दाखवलेला आहे, जो अतिशय नीचपणा केलेला आहे, त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि हीच भूमिका मी त्यांच्या वडिलांशी देखील बोललोय, त्यांच्या काकांशी देखील बोललेलो आहे. आणि माझं तर मत असं आहे की अशा पद्धतीचं धाडस भविष्यामध्ये कोणी करू नये, अशा पद्धतीची शिक्षा या पाचही लोकांना झाली पाहिजे. सुदैव एक आहे की दहा महिन्याचं जे बाळ होतं ते आता यांच्या ताब्यामध्ये पोलिसांनी दिलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम कायमस्वरूपी समाजावर होत असतो. आणि म्हणून मी पोलिसांशी देखील चर्चा केली की नुसतं पाच जणांपुरतं तपास न थांबवता अजून याच्यामध्ये काही कंगोरे आहेत का, त्याचा देखील तपास पूर्ण पोलीस करतील. तसं गायकवाड साहेबांशी देखील माझी चर्चा झालेली आहे, ते देखील इथे उपस्थित आहेत. आणि घरच्यांची चर्चा केल्यानंतर पोलिसांच्या तपासाबाबत त्यांनी समाधान देखील व्यक्त केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi.